छत्रपती संभाजी नगरचे नवे खासदार होणार माननीय चंद्रकांत खैरे साहेब. ती तीन कारणं ज्यामुळे छत्रपती संभाजीनगरचा मतदार चंद्रकांत खैरे यांना प्रचंड मतांनी विजयी करणार. चला तर मग जाणून घेऊ ती कारणं काय आहेत. पहिलं कारण एकनिष्ठा. मागील अडीच वर्षात गद्दारांनी महाविकास आघाडी सरकार पाडलं, शिवसेना पक्ष फोडला, नंतर तो पळवला, सत्ता आणि पैशांसाठी जनतेचा विश्वासघात केला. खरा शिवसैनिक मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतच राहिला. बाळासाहेब ठाकरे यांच्या मुशीत तयार झालेले कट्टर शिवसैनिक चंद्रकांतजी खैरे यांनी पक्ष आणि जनतेच्या विश्वासाला तडा दिला नाही. बाळासाहेबांचे सर्वसमावेशक हिंदुत्व त्यांनी सोडलं नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांनी जनतेशी एकनिष्ठ राहायचं ठरवलं. म्हणूनच यावेळी जनता चंद्रकांत खैरे यांना संसदेत पाठवणार. बाळासाहेबांच्या कट्टर शिवसैनिकाला जनता प्रचंड बहुमताने विजयी करणार हे आता स्पष्ट झालंय. दुसरं कारण, घोडे बाजाराला जनता कंटाळली. दर दिवशी खासदार आमदार हे एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाताना दिसतात. काल एका पक्षात असलेला खासदार केवळ सत्तेसाठी आज दुसऱ्या पक्षात जातो. मग मतदाराने कोणाच्या तोंडाकडे बघायचं? आपले प्रश्न मांडणारा जर स्वार्थासाठी मतदारसंघाला वाऱ्यावर सोडत असेल तर जनतेचं काय होईल? गेली अडीच वर्षात संभाजीनगरच्या जनतेने खूप अनुभव पाहिले. फोडाफोडीच्या राजकारणाने जनता वैतागून गेली आहे, पण जनता आता सुजाण झाली आहे. जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हाच एकमेव पर्याय दिसत आहे. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब हेच पहिल्या पसंतीचे उमेदवार ठरले आहेत. तिसरं कारण, जनतेशी नाळ जोडणारा नेता म्हणून सर्वश्रुत. अगदी राजकारणाच्या सुरुवातीच्या काळापासूनच चंद्रकांतजी खैरे यांचे संभाजीनगरच्या जनतेशी जिव्हाळ्याचे संबंध आहेत. थेट लोकांमध्ये मिसळून लोकांच्या समस्या जाणून घेण्यात त्यांचा हातखंडा आहे. कोणाच्या घरी धार्मिक किंवा सामाजिक कार्यक्रम असेल किंवा कोणाला काही समस्या असेल तर चंद्रकांत खैरे साहेब लगेच हजर राहतात. अशाच प्रकारच्या लोकप्रतिनिधीची छत्रपती संभाजीनगरच्या जनतेला गरज भासू लागली आहे. असा नेता संसदेत आपले घराणे मांडेल याची खात्री आता जनतेला झाली आहे. खैरे साहेब खऱ्या अर्थाने जनतेत वावरणारे नेते आहेत. मागील पाच वर्षात जनतेत वावरणारा खासदार दिसला नाही. यावेळेस मात्र खैरे साहेब पुन्हा खासदार होतील असंच चित्र आहे. तर मतदार मित्रांनो, ही तीन कारणं आहेत ज्यामुळे माननीय चंद्रकांतजी खैरे हेच छत्रपती संभाजीनगरचे खासदार असतील. फक्त तुम्हाला सांगायचंय की खैरे साहेब किती मतांनी निवडून येतील. धन्यवाद.